सुटला सेमी या मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये लढत चालू आहे. कोण होते सातवा? लढत लढत झाली.
या ठिकाणी शैलेश भाऊ पवार मुळशी यांच्या वजीर आणि सरदारची सुंदर अशी गाडी फायनलला पात्र आली सेमी फायनल 5 मध्ये. त्याबद्दल शैलेश भाऊ पवार यांच्या ड्रायव्हरला ऑनलाईन 500 आणि समालोचनकर्त्यांना 500 मनपूर्वक धन्यवाद. वळवा शेवटचा सेमी 8 वळवा आणि निकाल निकाल आणि निकाल. सेमी फायनल 7चा निकाल. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी श्री सिद्धिविनायक प्रसन्न विनायक शेठ देशमुख, जितेंद्र शेठ देशमुख, 42 42 सरकार लेंगरेकर, महाराष्ट्र केसरी प्रणव ड्रायव्हर शेंद्रेकर, स्वरांजली पवार कलेढोण, श्याम कदम विटा या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी फायनलला पात्र केली प्रणव ड्रायव्हर शेंद्रेकरांनी.
सुंदर असे गाडी पाहिले ज्या मालकाचा आज या ठिकाणी वाढदिवस.